नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? मित्रांनो, मुली त्यांच्या आयुष्यात योग्य मुलगा जोडीदार म्हणून यावा यासाठी प्रयत्नशील असतात. विशेष म्हणजे काही मुलींना दिसायला सुंदर नसलेला मुलगा आणि सिक्स पॅक्स नसलेला मुलगा देखील जोडीदार म्हणून आवडतो. याचे कारण त्या मुलातील असणारे काही सुप्त गुण हे आहे. अशा मुलांकडे मुली मोठ्या प्रमाणात आकर्षित होतात. म्हणूनच आज आपण स्त्रियांना कोणत्या 7 गोष्टी पुरुषांमध्ये आवडत असतात याबद्दलची माहिती जाणून घेणार आहोत. संयम ठेवून ऐकणे. स्त्रीला सहसा असा पुरुष हवा असतो जो तिच्या भावनांचा विचार करतो. धीर धरणारा माणूस तिच्याशी बोलण्यासाठी आवश्यक वेळ घेईल आणि लगेच निर्णय घेण्याऐवजी काय चालले आहे ते खरोखर समजून घेईल. जर त्याला काही समजत नसेल तर तो तिला समजावून सांगण्यासाठी आवश्यक असलेला वेळ आणि जागा देईल. तुमचा संयम दाखवण्यासाठी ती तुमच्याशी बोलत असताना सक्रिय ऐकण्याचा सराव करा. तिची रेलचेल करू नका किंवा तिच्यावर बोलू नका. गृहीत धरण्यापेक्षा तिला कोणत्याही परिस्थितीत काय पसंत असेल ते विचारा. हे देखील दर्शवते की तुम्ही तिचे ऐकण्यास तयार आहात. मुलींना गप्पा मारणारी मुले फार आवडतात. असे म्हटले जाते की मुलींना जास्त गप्पा मारणारी मुले खूप आवडतात, कारण मुलींना खूप गप्पा मारण्याची सवय असते आणि त्यांच्या गप्पांना प्रतिसाद देणारे त्यांना खूप आवडतात. जर एखादा मुलगा खूपच गप्पा मारत असेल तर मुली जास्तीत जास्त प्रमाणात त्या मुलाकडे आकर्षित होतात. हा मुलं मुलींना खूप आवडत असतो. नीटनेटके, टॉपटीप आणि स्वच्छ पर्सनॅलिटी. कोणतीही मुलगी जर एखाद्या मुलाला पसंत करत असेल तर ती त्याच्या दिसण्यावरून त्याला पसंत करत असते. प्रत्येक मुलीला तसेच वाटत असतील की नवरा किंवा बॉयफ्रेंड हा दिसायला खूप सुंदर असायला पाहिजे. त्यामुळे त्यांची पर्सनॅलिटी अगदी डेव्हलप केलेली असावी. नेटकेपणाने राहणारा आवडत असतो. म्हणून ज्या पुरुषांमध्ये हे सर्व गुण असतात त्या पुरुषांकडे महिला जास्त प्रमाणात आकर्षित होत असतात. आयुष्यात छंद जोपासणे, मोठी ध्येय ठेवणे. मुलींना सामान्यतः कष्टकरी आणि त्यांच्या कामाबद्दल गंभीर असणारी मुले आवडतात. आजच्या जगात प्रत्येक मुलीला तिच्या नवऱ्याने आपल्या पायावर उभे राहावे असे वाटते. त्याला कोणाच्याही समोर हात पसरावे लागत नाहीत. यामुळेच स्त्रिया आपल्या कामावर नेहमी लक्ष केंद्रित करणारी मुले जास्त पसंत करतात.
जे पुरुष आपल्या कामाप्रती समर्पित असतात, समाज त्या पुरुषांना प्रोत्साहनही देतो, जे त्याचे कौतुक आणि रिस्पेक्ट करतात. मुलींना काळजी घेणारे मुले आवडतात. काळजी घेणारी वृत्ती मुलींना असे वाटते की तुम्हीही त्यांची सर्व वेळ काळजी घ्याल. मुलांच्या काळजी घेणारा स्वभाव मुलींना त्यांच्याकडे आकर्षित करतो. प्रत्येक मुलीला फक्त कूल मुलेच आवडतात, त्यांना बुद्धिवादी मुले देखील आवडतात. त्यामुळे आतापासूनच पुस्तक वाचायला सुरुवात करा. कदाचित एखादी छानशी मुलगी तुमच्या प्रेमात पडेल. स्त्रियांना नेहमी कौतुक करणारे पुरुष आवडतात आणि तेही न सांगता कौतुक करणारे पुरुष. चांगली विनोदबुद्धी असणे. अनेक स्त्रिया त्यांच्या पतीच्या विनोदबुद्धीला महत्त्व देतात. जो माणूस आपल्या बायकोला हसवू शकतो आणि जो स्वतःला फारसे गांभीर्याने घेत नाही, तो सुखी आणि परिपूर्ण वैवाहिक जीवन जगू शकतो. महिलांना जास्त करून पुरुषांतील सर्वात महत्त्वाचा गुण आवडतो, तो म्हणजे आत्मविश्वासासोबतच चांगला सेन्स ऑफ ह्युमर म्हणजेच विनोदबुद्धी असलेले पुरुष आवडतात, कारण अशा पुरुषांसोबत असल्यावर त्यांना कंटाळा किंवा बोरिंग वाटत नाही. अशा पुरुषांबरोबर महिला नेहमी आनंदी राहतात. त्यांच्यासोबत राहिल्यावर कधी वेळ जातो हे त्यांना कळतच नाही. मानसिकदृष्ट्या मजबूत असणे. आता हे तर सर्वांनाच माहीत असेल की मुलींच्या तुलनेत मुली या जास्त भाविक असतात आणि म्हणूनच मुलींना त्यांच्यापेक्षा जास्त मानसिकदृष्ट्या सक्षम असणारा मुलगा जास्त प्रमाणात आवडत असतो. आता तुम्हाला माहीतच असतील की मानसिकदृष्ट्या सक्षम असेल व शारीरिकदृष्ट्या सक्षम असणे यामध्ये खूप फरक आहे. जी व्यक्ती किंवा जे पुरुष मानसिकदृष्ट्या सक्षम असतात त्याच व्यक्तींना महिला जास्त प्रमाणात आकर्षित होतात. मित्रांनो, दररोज सकारात्मक विचारांसह आपण भेटत असतो. तुमचे जीवनही असेच सकारात्मक विचारांनी भरून जावो. तुमच्या मनातील सर्व चांगली इच्छा आकांक्षा पूर्ण होत. तुम्हाला सुख समृद्धी लाभो ही ईश्वराच्या चरणी प्रार्थना. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशी छान छान कथा आणि सुविचारासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तवर स्वस्थ रहा, मस्त रहा, आनंदित रहा. धन्यवाद.